आमिर खानच्या dangal सिनेमात काम केलेल्या झायरा वसीमच्या सोशल मीडिया वॉलवर काल इस्लामिक फुटीरतावाद्यांनी अक्षरशः बीभत्सतेचा कहर केला. तिला शिवीगाळ करत तिच्यावर नाही नाही ते आरोप केले. शेवटी तिनं फेसबुकवरून एक माफीनामा लिहिला. या माफीनाम्याचे शब्द फार बोलके आहेत. त्यात तिनं म्हटलंय,
हा माझा उघड कबुली जबाब आणि माफीपत्र आहे. मी गेल्या काही दिवसात ज्या लोकांना भेटले त्यामुळे मी बऱ्याच लोकांच्या भावना दुखावल्या आहेत. त्याबद्दल मी त्यांची माफी मागते. मी जे काम करते त्याबद्दल मला अजिबात अभिमान वाटत नाही आणि मला सगळ्यांना, विशेषतः तरुणांना असं सांगावंसं वाटतं की त्यांनी कुणीही माझ्यासारखं व्हावं असं मला वाटत नाही. मी कुणाचीही रोल मॉडेल नाही. खरे रोल मॉडेल दुसरेच आहेत.
हा तथाकथित माफीनामा लिहिण्याचं कारण म्हणजे Zaira Wasim जम्मू काश्मीरच्या मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांना भेटली. तिचे मेहबूबा मुफ्तींबरोबरचे फोटो प्रसिद्ध झाल्यानंतर तिला काश्मीरमधल्या फुटीरतावादी लोकांनी अत्यंत घाणेरड्या पद्धतीनं ट्रोल केलं. फक्त सोळा वर्षांच्या या शाळकरी मुलीला वाचताही येणार नाही अशा अश्लाघ्य भाषेत शिव्या देण्यात आल्या. कदाचित तिच्या घरच्यांना धमक्याही दिल्या गेल्या असण्याची शक्यता आहे. या शिव्या असह्य होऊन झायरा वसीमनं हा माफीनामा लिहिला. तो माफीनामा नंतर तिनं काढून टाकला. त्यानंतर तिनं तो माफीनामा लिहिण्यासाठी आपल्यावर कुणाचंही दडपण नव्हतं अशा अर्थाची एक पोस्टही लिहिली आणि नंतर ती सुद्धा काढून टाकली. दुर्दैवाची गोष्ट अशी की एरवी कुठलीही फुटकळ घटना घडली की न मागता प्रतिक्रिया द्यायला पुढे येणाऱ्या बॉलिवूडमधल्या बड्या नावांपैकी एक अनुपम खेर आणि जावेद अख्तर वगळले तर कुणीही झायराच्या बाजूनं ठामपणे उभं राहिलेलं नाही. जो amir khan स्वतःला विचारी अभिनेता वगैरे म्हणवून घेतो तोही आपल्याच सिनेमात काम करणाऱ्या ह्या मुलीच्या बाजूनं फार उशिरा बोलला. सलमान खान, महेश भट, अनुराग कश्यप, प्रियांका चोप्रा वगैरे मंडळी देशात काही खुट्ट झालं की आपली मतं कुणीही न विचारताही जाहीर करतात. पण ह्या परिस्थितीत मात्र सगळेच मूक गिळून गप्प बसले आहेत. एकीकडं अमेरिकन अभिनेत्री मेरिल स्ट्रीपनं दडपशाही विरुद्ध आवाज उठवला तर ते किती शूर आहे म्हणून तिचं कौतुक करणं आणि दुसरीकडं स्वतःच्याच देशातल्या एका सोळा वर्षांच्या मुलीला इस्लामी फुटीरतावादी जाहीर धमक्या आणि शिव्या देताना मात्र गप्प राहणं हा दुटप्पीपणा केवळ बॉलिवूडच करू जाणे. या सोळा वर्षांच्या काश्मीरमधल्या मुलीच्या जागी एखादी हरियाणामधली हिंदू अभिनेत्री असती आणि तिनं असा माफीनामा लिहून प्रसिद्ध केला असता तर मात्र ह्याच लोकांनी गहजब केला असता. पण इथं त्या अभिनेत्रीचा आवाज दडपणारे लोक काश्मीरमधले इस्लामिक फुटीरतावादी आहेत, त्यामुळं समस्त पुरोगाम्यांची विवेकबुद्धी सध्या बिनपगारी सुट्टीवर गेलेली दिसते.
काही दिवसांमागे हेच लोक भगवे ट्रोल भगवे ट्रोल म्हणून सोशल मीडियावर शिमगा करत होते. अर्थात पुरोगामी रंगांधळेपण ही एक अनुवंशिक विकृती आहे, त्यामुळे त्यांना भगव्याशिवाय दुसरा रंगच दिसत नाही. पण आपल्याच राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटण्याचा कायदेशीर अधिकार असणाऱ्या एका सोळा वर्षाच्या शाळकरी मुलीचा आवाज दडपला जातोय आणि तिच्या बाजूनं बोलणारा एकही तथाकथित वजनदार पुरोगामी आवाज देशात दिसत नाही, हीच खरी पुरोगामी चळवळीची भारतातली शोकांतिका आहे. ब्युरो रिपोर्ट, मुंबई तरुण भारत.